नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजची मोठी बातमी. महाराष्ट्रातील शेतकरी संघटनांना एकत्र आणणाऱ्या आंदोलनाची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. 2 नोव्हेंबर 2025 रोजी अंतरवली येथे संपूर्ण राज्यातील शेतकरी संघटना एकत्र येणार आहेत, कारण मुद्दा आहे आपल्या शेतकऱ्यांच्या हक्कांचा. जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले आहे की मागील 3-4 वर्षापासून शेतकरी पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत, तर कापूस आणि सोयाबीनसारख्या पिकांना मिळणारा भाव हा हमी भावापेक्षाही कमी आहे. शेतकरी पेरतो, घाम गाळतो, पण त्याला योग्य मोबदला मिळत नाही, असं सांगत त्यांनी सरकारकडे ताशेरे ओढले आहेत. या आंदोलनाच्या 3 मुख्य मागण्या आहेत. पहिली मागणी शेतमालाला योग्य भाव, दुसरी मागणी सर्व शेतकऱ्यांना पीक विमा लाभ आणि तिसरी मागणी कर्जमुक्तीची हमी. राज्य नेत्यावर टीका करताना जरांगे पाटील म्हणाले, नेते आज फक्त पदासाठी आणि प्रतिष्ठेसाठी धडपडत आहेत, पण शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणीही पुढे येत नाही. आता जरांगे पाटलांनी स्पष्ट जाहीर केले आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत शेतकरी निवडणूक प्रक्रियेत भाग घेणार नाहीत. या आंदोलनाची खास बाब म्हणजे घरातील अर्धे सदस्य आंदोलनात सहभागी होतील आणि उरलेले अर्धे शेतीचे कामे सांभाळतील, म्हणजे कामही थांबणार नाही आणि आंदोलनही चालू राहील, तेही शांततेत आणि अनुशासनात. शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही. 2 नोव्हेंबरला अंतरवाली हे शेतकऱ्यांचं आवाजाचं केंद्र ठरणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.